जामनेर येथील श्रीरामनगरमध्ये राहणारा विशाल घनश्याम लोंढरे, वय वर्ष पंचवीस, या तरुणाला कुत्रे चावले असल्या कारणानं जामनेर उपजिल्हा रुग्णालयात इंजेक्शन देण्यासाठी आणले असता स्टाफ नर्सनं त्याला इंजेक्शन दिले आणि त्यानंतर दुसऱ्या पेशंटचे केस पेपर घेऊन शहानिशा न करता दुसऱ्या पेशंटचे देखील इंजेक्शन विशाल लोंढरे याच पेशंटला दिले. त्यामुळे एकाच वेळेस दोन इंजेक्शन एकाच पेशंटला दिल्यानं त्यांचा दुष्परिणाम होऊन रुग्णाची प्रकृती अचानक खराब झाली. रुग्णांच्या नातेवाईकांनी संबंधित इंजेक्शन देणाऱ्या स्टाफ नर्सला विचारणा केली असता संबंधित नर्सनं उडवाउडवीची उत्तरं दिली. मी राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्षाची बहीण असल्याचं देखील दम तिने यावेळी दिला. याबाबत संबंधित स्टाफ नर्सच्याबद्दल रुग्णाच्या नातेवाईकांनी जामनेर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर विनय सोनवणे यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला आहे.
सदर सिस्टरांविषयी पेशंटने माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही सिस्टरांना कारणे दाखवा नोटीस आजच्या आज बजावून त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात त्याचं उत्तर मागत आहोत आणि त्याची पूर्ण चौकशी आम्ही करून तो अहवाल आम्ही जिल्हा शल्यचिकित्सक जळगाव यांच्याकडे त्वरित पाठवत आहोत. रुग्णाची तब्येत चांगली आहे. आमचे डॉक्टर जे ड्युटीचे आहेत, डॉक्टर विस्पुते, डॉक्टर वाणी मॅडम यांनी त्यांच्यावरती ट्रीटमेंट केलेली आहे आणि पेशंट पूर्णपणे धोक्याच्या बाहेर आहे. उपजिल्हा रुग्णालय जामनेर येथे दर आठवड्याला मीटिंग घेऊन सिस्टरांची मीटिंग असो, डॉक्टरांची मीटिंग असो, सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आपल्याकडे येणारा पेशंट हा गरजू असतो व गोरगरीब असतो, तरी त्यांना आल्यानंतर त्वरित सेवा मिळाली पाहिजे आणि बोलताना फक्त आपण त्याच्याशी चांगल्या पद्धतीने बोलावं, जेणेकरून तो त्रासात असतो, त्याचा अर्धा त्रास आपल्या चांगल्या बोलण्याने बरा होतो. म्हणून माझी सर्व स्टाफला, डॉक्टरांना आणि सर्वांना विनंती आहे की जेही येणारे पेशंट आहे त्याच्याशी हुज्जत न घालता चांगल्या पद्धतीने गोड बोलावं. हे उत्तर मान्य करण्यासारखं नाही आहे. सर्वस्वी जबाबदारी ही आपली असते. प्रत्येक पेशंटचा केस पेपर, पेशंटचं ओळख आणि पेशंटचं नोंदणी असते. या तीन प्रकाराची नोंद झाल्याशिवाय आपण पुढचं इंजेक्शन देणं योग्य नव्हे. मी त्यांना समज दिलेली आहे की प्रत्येक रुग्णाशी किंवा नातेवाईकांशी बोलताना आपण शांततेने बोलावं, जेणेकरून पुढचे जे होणारे कॉम्प्लिकेशन आहे ते कमी होतील आणि आपल्याला पेशंटला न्याय देता येईल. आता मी ते अगोदर जे बोललो की पेशंटच्या नातेवाईकाचा माझ्याकडे तक्रार अर्ज आलेला आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आज नोटीस बजावत आहे. त्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेऊ आणि तो जो अहवाल आहे चौकशी अंती आम्ही आमचे वरिष्ठ जिल्हा शल्यचिकित्सक साहेब यांच्याकडे आम्ही तो पाठवून ते कारवाई करतील.
मला पेशंटच्या नातेवाईका फोन आला, बुवा विजू वाडी आहे, तुम्ही सिव्हिलला आला. तर मी पेशंट नातेवाईक बोलले मला, म्हणे विजू आपल्या पोऱ्याला म्हणे इंजेक्शन गलत दिलं नाही. म्हणे कोणतं दिलं? मी पाहिलं, केस पेपर पाहिला, केस.
कुत्रे इंजेक्शन तीन होते, तर त्यांना तिसरं तीन दिवस झाले इंजेक्शन, दोन दोन दिवस बरोबर इंजेक्शन बरोबर दिले ना, तिसरं इंजेक्शन दिलं, पण त्यांना ते इंजेक्शन दिल्यानंतर पेशंट चढून जागेऊन हल्लं नाही आलं, ते सुद्धा पाहिलं नाही त्यांना. पेशंटला दुसऱ्याचं इंजेक्शन त्या पेशंट आमचं डबल देऊन दिलं. म्हणजे बा ह्या ह्या जे नर्स आहे यांचं म्हणजे पेशंटकडे ध्यान राहत नाही बा, पेशंट हे आहे का ते दुसरं आहे. मी मी बोलायला गेला तर एकदम अरे तुला भाषेत बोलायला लागले. मी बोलावं मॅडम तुम्ही करत नाही आपला आपण बा सरकारचे हे कर्मचारी आहे. नाही म्हणे, मी सरकारी कर्मचारी नाही म्हणे, मी जिल्हाध्यक्षाची राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षाची बहीण आहे म्हणे. या या विषयावर आमचं करले माझी.
ते
नाही, ते कसं पटा मी पटापट इंजेक्शन देण्याच्या ह्याच्यात होते. जायचं होतं नाही तर त्यांना मी फक्त चेहऱ्याकडे बघितलं नाही, हे माझं चूक झालं.
मग
आणि ते उठले नाही, त्यांची बी चूक आहे, माझी चूक आहे. मी धमकवलं नाही, त्यांनी मला सांगितलं, अ, ते मला म्हटले तुझा पगार मी देते, तुला पगार मी देते, हा पण शब्द त्यांनी वापरला आहे.
त्यांना बोलल्या.
आणि दुसरी गोष्ट आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू अवकातमध्ये राहा हा शब्द त्यांनी मला वापरला.
पगार जनताच देते मॅडम तुम्हाला.
ॲक्च्युली अवकात काढणे माझी म्हणून मी बोलले. अवकात काढण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे.
नाही. तो तर झालं.
त्यांनी माझा अवकात का काढला हे सांगा.
बरोबर.
अवकात काढायचं असते का?
नाही.
हे त्यांनी बोललं. त्यांचा शब्द हा मला खूप बोल लागलाय म्हणून मी बोलले पुढे. नाही तर मी शांतच राहते, शांततेत सगळं करते. तरीही मी त्यांना सॉरी किती एकदा सॉरी म्हटलं त्याला, नाही ते उठ,
परंतु नाही नाही तुमचे सॉरी म्हणून सण पेशंटचं हे नाही होणार, पण उद्या जर काही झालं तर त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्याल का?
पण मला त्यांनी माझी अवकात काढली. अव माझी अवकात काढायचा त्यांना अधिकार नाही आहे.
नाही हा.
नाही, माझ्या हातून चूक झाली हे मी त्यांना सांगितले ना. ॲक्च्युली जेव्हा रॅबीपूर देतो, पेन पेशंटला पेन होते तेव्हा इंजेक्शन डायक्लोसुद्धा देतात. रॅबीपूरसोबत डायक्लो देतात पेशंटला. कुत्रा चावलेल्या पेशंटला वेदना असतात भरपूर, आणि डायक्लोफेनॅक इंजेक्शन हे वेदनाशमक आहे, म्हणून इंजेक्शन डायक्लो पण देतो आपण.
बरं. तुम.
डायक्लोफेनॅक हे पेन असेल तर पेनला आपण देतो डायक्लोफेनॅक. मी त्यांना रॅबीपूर दिल्यावर दुसऱ्या इंजेक्शन दुसऱ्या पेशंटचा पेपर घेतला मी. काय करत असतात की पहिला पेशंट इंजेक्शन दिलं की तो उठतो आणि दुसरा बसतो, परंतु त्या त्या पेशंटचा पेपर घेतला मी आणि तो उठलाच नाही. मला असं वाटलं की पेपर घेतला तो पुढे सरकला, तर तो उठला नाही. त्याच्यामुळे मी जे डायक्लो भरलेलं होतं ते डायक्लो त्याला टोचला गेलं.
मी माझ्या पुतण्याला इथे त्याला कुत्रं चावलं होतं, तर दोन इंजेक्शन झाले होते, आज तिसरं इंजेक्शन होतं. तर ते इथे द्यायला त्याला पाठवलं होतं कामावून. इथं आता दोन इंजेक्शन दिले तेव्हा काहीच झालं नाही त्याला. हे दुसऱ्याचं इंजेक्शन यांना त्याला टोचून दिलं. मॅडमनं कबुली बी दिली त्या गोष्टीची. पेशंटला दोन इंजेक्शन दिले त्यांना आज. ते मग त्याला चक्कर यायला लागले, त्यानं मला फोन केला की म्हणे काका मला चक्कर येत आहे.
पेशंट.
मी इथे आलो होतो, मग मॅडम उलटं सीधं बोलायला लागली.
हम्म.
मग म्हणे विजू शिरसाट यांना फोन केला की भाऊ आणि अनिल शिरसाट यांना फोन केला की बुवा ठीक या. इथे आल्यावर ते तरी बी उल उलट्या सीध्या गोष्टी करायला लागले. मग भाऊ राष्ट्रवादीचा ह्या आहे, मनसेचा ह्या आहे, अशा गोष्टी उलट्या सीध्या गोष्टी करायला लागले.
Jan Jagar Marathi साठी फराज अहमद, जामनेर.